रामनवमी किंवा जे आता 14 एप्रिल आहे, या दिवशी देखील आपण हे पालन करणं आवश्यक आहे. मंडळा मंडळात कुठले तुमचे हेवे दावे नको आहेत, कोण पुढे कोण मागं याच्यावरून आपले कुठलेही वाद नको आहेत, ते तुम्ही सामंजस्यानं एकत्र बसून आणि चर्चा करून हे तुम्ही मिटवणं गरजेचं आहे. अजून एक मला सर्वांना एक सूचना द्यायची की जे काही घटना घडतात, कुठल्याही मिरवणुकीत एखादी घटना घडते त्यामध्ये दारू पिऊन येणाऱ्या व्यक्तीमुळे ती घटना घडते, असे सर्वसाधारण मागील काही घटनांचा आढावा घेता आपल्या निदर्शनास येतं. तर मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे तुमची की असे कोण मंडळी असतील तर त्याला तुम्ही बाजूला करा, तुम्ही त्याला आपल्या त्या रॅलीमध्ये घेऊ नका, किंवा ती तुम्ही जबाबदारी घ्यायची की त्याने काहीतरी कुठल्या मुलीची छेड काढली, कुठल्या वेगळ्या धर्मियांची कुठे काही त्याने वादावाद केली, तो इश्यू सामाजिक आणि मोठा होऊन जातो. तर कृपया मंडळाने आपापल्या कार्यकर्त्यांना सर्वांनी आवरायचं. आम्ही वेळ पडेल ती कारवाई वेळ त्या त्या ठिकाणी करूच, त्याबाबत आम्ही मागे हटत नाही, परंतु आपल्याकडून जे काही गोष्टी होण्यासारख्या आहेत त्या आपण एक जबाबदार नागरिक या नात्याने केले पाहिजे.